अ, जसा आमचा magic pro हा आमचा एक ब्रँड आहे आणि दुसरा आहे न्यूट्रीनेटिव्ह.
ओके.
तर हा एक न्यूट्रीनेटिव्ह ब्रँड आहे. तर न्यूट्रीनेटिव्हमध्ये आम्ही सगळ्या अ, चटण्या ॲज अ सीझनिंग रूपाने आम्ही इंट्रोड्यूस करतोय की एक्झॅक्टली व्हेरी व्हेरियस टाईप्सनी तुम्हाला ते कन्झ्युम करता येतील.
ओके, म्हणजे कशावरही आपल्याला ते करेक्ट करेक्ट. सो सँडविच वर, सॅलड.
सॅलड्सवर, सँडविच, खाकरा, अ, तुमचे अ, जे काही कुक food आहे, जसं की राईस, ग्रेन्स आहेत जे काही, तर त्याच्यावरती वरून तुम्ही जस्ट स्प्रिंकल करून ते खाऊ शकता.
हम्म करेक्ट करेक्ट.
आपला जो ब्रँडचा मेन मोटो आहे की हेल्दी, टेस्टी अँड ऑथेंटिक.
हम्म
तर अ, आपण जे ऑथेंटिक आहे तेच कसं हेल्दी वेनी आणि टेस्टी पण देऊ शकतो याच्यावरती अ, आम्ही भर दिलेला आहे.
बर. हो. नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपल्या चॅनलवर एक खास गेस्ट आल्यात, मी त्यांचं स्वागत करते, shweta gandhi. नमस्कार, welcome ma'am.
नमस्कार. Thank you, thank you for inviting me on your show.
Most welcome. Shweta Gandhi या nutri native foods या ब्रँडच्या को फाउंडर आहेत. हेल्दी आणि टेस्टी खाणं हा फक्त ट्रेंड नाही, तर ती एक लाईफस्टाईल बनावी असा त्यांचा प्रयत्न आहे. त्या स्वतः एक इंटिरियर डिझायनर असून त्यांचं प्रोजेक्ट मॅनेजमेंट सुद्धा झालंय. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत न्यूट्री नेटिव्ह या ब्रँडविषयी, तसेच food इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवल्यानंतर त्यांना अनेक अडचणींना सुद्धा सामना करून त्याच्यावर त्यांनी मात करून आलेल्या अनुभवातून त्या काय शिकत गेल्या, अशा या सगळ्या त्यांच्या प्रवासाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर एपिसोडला सुरुवात करूया.
Yes, sure.
तर तुम्ही एक स्वतः इंटिरियर डिझायनर असून तुम्ही या healthy food इंडस्ट्रीकडे कशा वळलात?
तर basically I am from Pandharpur आणि मी एक दोन मुलांची आई आहे.
okay, बर.
तर मुलांसाठी एक न्यूट्रिशियस food देणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे.
हम्म
तर जे मी अ, माझ्या होमटाऊनमधून इतके दिवस मिळत होतं मला, तर ते आज मी जेव्हा पुण्यात शिफ्ट झाले मुलांना घेऊन, तर तेव्हा मला मार्केटमध्ये मी जेव्हा सर्च करत होते की हेल्दी कुठे, healthy food कुठे मिळेल, तर मी जेव्हा लेबल रीड करायला लागले तर actually it was for my it was
हम्म बरोबर.
An eye opener for me की अ, म्हणजे नुसतंच फ्रंट साईडला जे न्यूट्रिशियस वगैरे हे अ, अशा टर्म्स जेव्हा टाकतात, तेव्हा बॅक साईडला इन्ग्रेडियंट्समध्ये भलतेच काहीतरी कॉम्प्लिकेटेड सगळे लेबलिंग असतात की ज्याचा आपल्याला अर्थ पण कळत नाही.
बर हम्म. एक्झॅक्टली. हो. हो. हो, बरोबर.
आणि maximum palm oil, white sugar, refined sugar सगळ्या प्रोडक्ट्समध्ये आहे.
हम्म.
तर कसं मग मी माझ्या मुलांना हेल्दी आणि न्यूट्रिशियस food अवेलेबल करून देईन, याच्यासाठी मी सर्च करत असताना मला थोडं त्याची कमतरता दिसली.
बर. हम्म.
आणि मग अ, मी हा अ, थोडंसं घरातून ट्रायल करत होते की मुलांना थोडंसं सगळं बॅलन्स न्यूट्रिशन, Healthy कसं देता येईल एक्झॅक्टली आणि कॉम्बिनेशनमध्ये कसं देता येईल.
Healthy. हम्म. बरोबर.
तर त्याच्यासाठी मग अ, पहिल्यापासूनच जे आपल्या इंडियन कल्चरमध्ये, ट्रेडिशनमध्ये चटण्या आपण पहिल्यापासून खात आलो आहोत, तर ते न आताच्या जनरेशनला, नव युथला किंवा अ, या यंगस्टर्सना कसं त्यांच्या डाएटमध्ये इन्क्लूड करता येईल, याच्यासाठी मग चटण्याच एक वेगळ्या सीझनिंग रूपाने मी त्यांना इंट्रोड्यूस केल्या आणि त्याच अ, सगळ्यांपर्यंत क- पोहोचाव्यात, घराघरातून पोहोचाव्यात याच्यासाठी प्रयत्न केला.
करेक्ट. हो हो बरोबर. हम्म. अच्छा. बर. बर. ओके.
तर मग ते फॉर्म्युलेट जेव्हा मी करत होते, तर मग अ, कसं अ, स- तो एक सायंटिफिकली कसं डिराईव्ह करता येईल ते फॉर्म्युले, तर तो प्रयत्न केला.
हम्म. बर. म्हणजे त्याच्यात टेस्ट पण आली, हेल्थी पण आलं, सगळ्या न्यूट्रिएंट सुद्धा त्याच्यात त्या बनून ते सगळं प्रॉडक्ट तयार झालंय फायनली.
बिलकुल, बिलकुल. बिलकुल. बिलकुल बिलकुल.
सो न्यूट्रीनेटिव्ह फूड हे हा जो तुम्ही ब्रँड आणलाय तो इतरांपेक्षा कसा वेगळा आहे आत्ताच्या मार्केटमध्ये?
आत्ताच्या मार्केटमध्ये जर तुम्ही अ, पाहिलं तर बहुतांश जे ब्रँड्स आहेत, तर त्याच्यामध्ये तर तुम्ही अ, पाहिले इन्ग्रेडियंट्स त्याचे, तर त्याच्यात रिफाईंड शुगर मॅक्सिमम आहे आणि पाम oil आहे, की जे तुम्ही टेस्टच्या नावाखाली अ, तुम्ही काहीही अ, म्हणजे अन न्यूट्रिशन किंवा अनहेल्दी तुम्ही देताय आणि ते टेस्टला चांगलं लागतंय, त्यामुळे मुलं मॅक्सिमम त्याच्याकडे आवडतंय त्यांना.
हम्म. हो. Palm oil point, yes. Exactly. हो. अगदी अगदी. आवडतंय त्यांना. हा, खरंय.
तर अ, आपला जो ब्रँडचा मेन मोटो आहे की healthy, tasty and authentic.
हम्म.
तर अ, आपण जे ऑथेंटिक आहे तेच कसं हेल्दी वेनी आणि टेस्टी पण देऊ शकतो याच्यावरती अ, आम्ही भर दिलेला आहे.
बर. हो.
तर जसं की तुम्ही बघताय की अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मॅक्सिमम food आयटम्समध्ये आर्टिफिशियल कलर्स आहेत, आर्टिफिशियल फ्लेवर्स आहेत ॲड केलेले.
हम्म. हम्म. हो. हो.
साधे आपण तीळ जर उदाहरण घेतलं तर एक गावरान तीळ असतात आणि एक जे पॉलिश तीळ, तर ते एकदम व्हाईट चकाचक दिसतात आणि त्याच्यावर आपण भाळतो.
हम्म हम्म. हो. पॉलिश्ड असतात, करेक्ट. हो हो. हो, खरंय.
म्हणजे एक आम जी जनता आहे ती त्या कलरवर आणि त्या पॉलिशवर भाळते लिटरली.
जनरल, हा हा, बरोबर. एक्झॅक्टली. हो.
बट त्यात त्यातला जो ऍक्च्युअल त्या तिळाच्या ऑइलचा कंटेंट आहे जर तुम्ही पाहिला तर अगदी लेस आहे.
हम्म हम्म. ओके.
किंवा धणे, गावरान धणे जे आपल्या मातीतून किंवा नेटिव्ह याच्यातून मिळतात, तर त्याचा जो सुगंध आहे किंवा त्याचा जो अरोमा आहे, तर त्या हे असे इन्ग्रेडियंट्स आम्ही इंट्रोड्यूस केलेत आमच्या रेसिपीजमध्ये की जेणेकरून त्याचं टेस्टला कुठेही कॉम्प्रोमाइज नाही आणि शिवाय न्यूट्रिएंट्सला.
हम्म. बरोबर. हम्म हम्म. ओ, वाव. हा. करेक्ट. आणि त्याची ऑथेंटिसिटी पण तशीच कायम राहते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
बरोबर.
काश्मीरी तिखी मिर्च जी आहे, तर आम्ही असे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते याच्यामध्ये घालण्याचा प्रयत्न केला की आर्टिफिशियल कलरची गरजच नाही.
हम्म. ओके. काहीच यूज नाही, म्हणजे सगळं ओरिजिनल आणि केमिकल फ्री आहे.
आणि एक्झॅक्टली, आणि केमिकल फ्री आणि प्रिझर्वेटिव्ह फ्री. तर प्रिझर्वेटिव्ह फ्री करताना अशा प्रकारे तो फॉर्म्युलेट केला की एकतर योग्य तापमानावर त्याला रोस्टिंग केलं पाहिजे की जेणेकरून ते परत लवकर खराब नाही व्हायला पाहिजे.
प्रिझर्वेटिव्ह. ओके. बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मोस्ट इम्पॉर्टंट की जे रॉक सॉल्ट आहे ते मॅक्सिमम काम करतं प्रिझर्वेटिव्हचं instead of using iodized salt.
हा हा. अच्छा, okay. iodise. बरोबर.
तर ह्या अशा पद्धतीने ते आमचं जे magic pro ब्रँड आहे, हेल्थ ड्रिंक मिक्स आम्ही जे बनवतोय, तर त्याच्यामध्ये पण instead of refined sugar we have used brown sugar and jaggery.
हम्म हम्म. ओके. हम्म.
तो त्याच्यामुळे याला प्रिझर्वेटिव्हची गरजच नाही.
अच्छा. म्हणजे नॅचरल जो अ, हे स्वीटन स्वीटनेस असतो तो तसाच राहतो त्याच्यामध्ये, म्हणजे ऍडेड वेगळं काही टाकावं नाही लागत.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि बरोबर. आणि ते सायंटिफिकली तसं रोस्टिंग त्या डिहायड्रेट करणं रॉ मटेरियलला किंवा ते प्रॉपर पद्धतीने रोस्टिंग करणं, या अतिशय योग्य पद्धतीने आम्ही त्या प्रॅक्टिसेस हे करतो.
हम्म हम्म. ओके.
त्याच्यामुळे ते त्याची शेल्फ लाईफ वगैरे एकदम उत्कृष्ट आम्ही देता आली आम्हाला.
मस्त. परफेक्ट.
आणि हे सगळं करून त्याचे म्हणजे आमचं मेन प्रायोरिटी आहे की त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू कुठे कॉम्प्रोमाइज नाही व्हायला पाहिजे.
हा, ते मेन आहे, ते महत्वाचं आहे.
तर ते आम्हाला एकदम सक्सेसफुली ते आम्ही अचीव्ह केलेलं आहे.
ग्रेट, व्हेरी नाईस, मस्त.
जसा आमचा magic pro हा आमचा एक ब्रँड आहे आणि दुसरा आहे न्यूट्रीनेटिव्ह.
ओके.
तर हा एक न्यूट्रीनेटिव्ह ब्रँड आहे.
हम्म.
तर न्यूट्रीनेटिव्ह मध्ये आम्ही सगळ्या चटण्या ॲज अ सीझनिंग रूपाने आम्ही इंट्रोड्यूस करतोय की एक्झॅक्टली व्हेरी व्हेरियस टाइप्सनी तुम्हाला ते कन्झ्युम करता येतील.
ओके, म्हणजे कशावरही आपल्याला ते. करेक्ट करेक्ट. सो सँडविच वर, सॅलड.
सॅलड्सवर, सँडविच, खाकरा, तुमचे जे काही कुक food आहे जसं की राईस, ग्रेन्स आहेत जे काही, तर त्याच्यावरती वरून तुम्ही जस्ट स्प्रिंकल करून ते खाऊ शकता.
अच्छा. हम्म. करेक्ट करेक्ट.
म्हणजे एक्झॅक्टली.
मस्त, म्हणजे जस्ट लाईक चाट मसाला किंवा आपण चिली टाकतो.
आणि त्यामुळे अ, तुम्ही हे मुलांना तर इतकं इझी झालंय की मेनली मॉम्सना की अ, रोजचं जे एक्झॅक्टली वेगळी टेस्ट आणि रोज टिफिनला वेगळं काय द्यायचं, तर जस्ट खाकरावर स्प्रिंकल करून किंवा चपाती रोल बनवून सँडविचेस मध्ये वरून टाकून.
हम्म. हा, एक्झॅक्टली. वेगळी टेस्ट द्यायची आहे. हा, काय द्यायचं? हा, हो, तरी चालू शकतो. हो, इव्हन पास्तावर सुद्धा, इंडियन पास्ता जर आपण करायला घेतलं तरी तसं करता येईल.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली तर तुम्ही अ, अशा पद्धतीने यूज करू शकता.
वाव, खूपच छान आहे. म्हणजे एकदम अ, वेगळाच सीझनिंग तुम्ही घेऊन आले इथे.
Right right as a dip म्हणून तुम्ही यूज करू शकता, कर्ड किंवा ऑइल बेस्ड हे करून.
हा, अच्छा, ओके.
अम, तर अशा पद्धतीने आम्ही ते यूथ समोर, एक नवीन जनरेशन समोर हे अशा पद्धतीने आम्ही इंट्रोड्यूस करतोय.
म्हणजे it's like a fusion, म्हणजे तुमचं अ, आपलं इंडियन कल्चर पण तुम्ही अ, घेतलंय आणि आपलं वेस्टर्न किंवा सीझनिंग टाईप तुम्ही ते फ्युजन छान केलंय.
बिलकुल. Thank you so much.
मस्त.
आणि दुसरा ब्रँड आहे आपला magic pro, जे पिलाते रहो आपली अ, याची टॅगलाईन आहे.
okay.
तर अ, मी जेव्हा अ, हा प्रोडक्ट इंट्रोड्यूस केला, इंट्रोड्यूस म्हणजे घरातूनच फर्स्ट करायला चालू केलं प्रिपरेशन मुलांवर.
हम्म. मुलांवर सगळं. हो.
मग मुलांना, मुलांच्या फ्रेंड्सना जेव्हा ते आवडायला लागलं तर मग मी थोडंसं माझ्या फ्रेंड्समध्ये डिस्ट्रीब्यूट केलं, सोसायटीमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं, तर त्यांची अ, त्यांच्याकडून खूपच चांगले रिव्ह्यूज मला मिळाले.
हम्म. हम्म. बर. अरे वा. हा.
आणि मग अ, हा ब्रँड आपल्या म्हणजे हा हे प्रोडक्ट्स कसे एव्हरी मदरकडे आपण अ, ही एव्हरी ईच अँड एव्हरी मदरचा हा कन्सर्न आहे सध्या की की, अ, कसं मी माझ्या मुलाला हेल्दी काहीतरी अ, पोचवू.
हम्म. पोचायला पाहिजे. खरंय खरंय. हो हो, बरोबर आहे.
तर त्याच्यासाठी मग मी हे थोडंसं अ, अ, सगळ्यांपर्यंत कसं पोचवता येईल हा विचार जेव्हा मी करत होते, तर आमचे जे अ, अगदी अ, परम मित्र sushant rajpathakजी, तर अ, त्या त्यांच्याकडे जेव्हा विचारणा केली आम्ही, तर त्यांनी आम्हाला एक त्या- याच्या या प्रोडक्ट्सबद्दल किंवा या ब्रँडबद्दल आम्हाला एक लार्जर व्ह्यू दाखवला की कसं आपण हे लार्ज म्हणजे लॉंग टर्म स्केलवरती किंवा लॉंग टर्म विजन याचं काय असू शकतं, हे त्यांनी इंट्रोड्यूस केलं इनफॅक्ट आम्हाला.
हम्म. हम्म. ओके. कसं करू शकतो? हम्म हम्म. अरे वा. बर.
आणि मग तिथून आमची ॲज अ पार्टनर वाटचाल चालू झाली आणि मग तिथून टीम बिल्डिंग हे आमचं चालू झालं.
परफेक्ट.
अ, आम्ही आमचे प्रोडक्ट जेव्हा स्केलअप करायचे ठरवले तर तेव्हा फर्स्ट आम्ही एक्झिबिशन्स थ्रू पब्लिकपर्यंत रीच आउट करायचं ठरवलं.
हम्म. ओके. बर.
मग जेव्हा एक्झिबिशन्समध्ये गेलो आम्ही आणि तिथला इतका उत्तम होता प्रतिसाद, इतका मस्त होता की स्टॉलपासून मुलं अ, हटतच नव्हते.
अरे वा. ओ.
जे आम्ही टेस्टिंगसाठी जे health drink mix shake, chocolate shake टेस्टिंगसाठी देत होतो.
हम्म.
तर लिटरली मुलं मुलांना आ- अ, त्यांच्या आईंना खेचून न्यायला लागत होतं.
<laughs> वाव,
तर it was like an awesome, amazing experience.
मस्त रिस्पॉन्स आहे. हम्म.
तर अ, अशा प्रकारे मग अ, जेव्हा तिथून एकदम चांगलं इंट्रोडक्शन रिस्पॉन्स मिळाला, मग स्केलअप करायचं ठरवून प्रॉपर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकून आम्ही अ, तो आता चालू आहे प्रोडक्शन.
रिस्पॉन्स तुम्हाला चांगला. हम्म. करेक्ट. चालेल. किती वर्ष झाली हा ब्रँड आणून मार्केटमध्ये?
ऍक्च्युली ज अ, मी घरातून चालू करून फक्त एकच वर्ष झालेलं आहे आणि जस्ट आता दोन तीन महिन्यापूर्वी आमची कंपनी फॉर्म झालेली आहे.
अच्छा, ओके. बर बर, ओके. पण रिस्पॉन्स खूप चांगला आहे या गोष्टीला, हं?
बिलकुल. Yes, yes,
सगळ्या मॉम्सचे रिव्ह्यूज खूप चांगले मिळाले.
येस.
परफेक्ट.
आणि हे अ, फक्त लहान मुलांसाठीच नाही, तर अगदी आजोबां मुला लहान मुलापासून ते आजोबांपर्यंत सगळे घेऊ शकता.
हम्म. हो, कोणीही घेऊ शकतो.
कारण हा फॉर्म्युलाच असा फॉर्म्युलेट सायंटिफिकली डिराईव्ह केला आहे की ज्याच्यामध्ये होलसम डाएट तुमचं होलसम मील म्हणता येईल, की सकाळी एक कप दुधात हे तुम्ही घालून घेतल्यानंतर तुमचं एक टाइमचं कम्प्लीट मील तुम्हाला मिळतंय, त्याचं पोषण मिळतंय.
ओके. अच्छा, म्हणजे जेवढ्या हा म्हणजे जेवढ्या आपल्याला कॅलरीज किंवा न्यूट्रिएंट्स जेवढे हवेत ते बरोबर त्या एका ड्रिंक मधून आपल्याला मिळतं.
जेवण बिलकुल. येस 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 तर या ड्रिंक मिक्स मध्ये आम्ही ड्रायफ्रूट सीड्स पासून ते ओट्स, मखाना, अ, राजगिरा हे आपलं एकदम अ, पहिल्यापासूनच Yes yes ingredient आहे.
ओके, परफेक्ट. अच्छा. बर. हो, iron, high iron. Correct.
Even याला आम्ही थोडंसं आयुर्वेदिक ब्लेंड दिलेलं आहे हॉर्मोनल बॅलन्ससाठी, जे विमेन आणि अ, थोडा मोठ्यांसाठी पण अ, ते खूप गरजेचं आहे.
हो, बरोबर. हो, करेक्ट करेक्ट.
शिवाय लहान मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पण हे खूप गरजेचं आहे.
बर.
तर त्याच्यासाठी अश्वगंधा, शतावरी आम्ही याच्यामध्ये इंट्रोड्यूस केली.
हो, अरे वा.
आणि according to your taste buds मग त्याच्यामध्ये अ, कमी स्वीट, मॉडरेट स्वीट आणि अ, असं याच्यामध्ये मग डार्क फ्लेवर्स, कॉफी फ्लेवर्स असे वेगळे वेगळे व्हेरियंट्स मी काढलेले आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा. बर. म्हणजे ज्याला पाहिजे तसं Sweet level तसं ते घेऊ शकतात ते.
Exactly.
अरे, मस्त आहे हे, खूपच छान आहे.
Yes yes yes
म्हणजे ज्यांना डायबिटीज आहे ते अगदी तसं ते हे करू शकतात.
एक्झॅक्टली. किंवा जे फिटनेस फ्रीक आहेत त्यांना लेस कॅलरीज जर हवे आहेत तर त्यांच्यासाठी फक्त ब्लॅक डेट पावडरवर आपण ते स्वीट केलेलं आहे.
हा, फ्रीक आहे. करेक्ट करेक्ट. येस. बर बर बर.
आणि अ, याच्या मॅक्सिमम म्हणजे अ, ज्या आयर्न किंवा कॅल्शियम किंवा अ, ज्या प्रोटीन व्हॅल्यूज, न्यूट्रिशनल व्हॅल्यूज आहेत, तर त्या मी कशा मॅक्सिमम ठेवता येतील, म्हणजे टेस्ट देताना ह्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूज कुठेच कॉम्प्रोमाइज नाहीत व्हायला पाहिजे, याच्याकडे आमचा आटोका येस येस प्रयत्न केला आहे.
हम्म. बर. हम्म. एक्झॅक्टली. सगळं बॅलन्स करून तुम्ही तो सगळा फॉर्म्युलेटेड बनवलंय.
Yes.
Perfect. तर साधारण अशी कन्सेप्ट आहे ना की healthy food म्हणजे लेस टेस्टी किंवा अगदीच बेचव, कारण आपल्या इंडियन टेस्ट बड्सचं कसं चमचमीत खायची सवय किंवा असं Spicy खायची सवय.
Right right.
सो त्याबद्दल तुम्ही काय सांगाल तुमच्या ब्रँडबद्दल?
म्हणजे आत्ता हे अ, सगळ्यांकडून ऐकायला मिळतंय की अ, जे टेस्टी आहे ते Healthy नाहीये, बेचव आहे.
हम्म. बेचव, हा. हा.
तर ते ऍक्च्युली असं नाहीये माझ्या अकॉर्डिंग टू मी, कारण अ, आपण जे पहि- पूर्वीपासून जे आपल्या मदर्सच्या रेसिपीज होत्या, जर तुम्ही त्या पाहिल्या तर अगदी ते अप टू मार्क होत्या अकॉर्डिंग टू टेस्ट आणि न्यूट्रिशन वाईज.
हा. हो. हम्म. हम्म हम्म.
तर तेच मी याच्यामध्ये कंटिन्यू केलंय की अ, कसं ते अ, क्या काय टाईपनी ते रोस्टिंग केल्यानंतर, काय टाईपनी कोणते अ, त्याच्यात स्पायसेस ऍड केल्यानंतर ती टेस्ट कायम राहील आणि शिवाय त्याचं न्यूट्रिशन पण बॅलन्स्ड राहील.
ओके. हा. ओके.
याचा मी ते प्रॉपरली सायंटिफिकली तो फॉर्म्युले सगळे चटण्यांचे पण आणि magic pro मिक्सचे पण हे फॉर्म्युले डिराईव्ह केलेले आहेत.
अच्छा. ओके. बरोबर. त्यामुळे असे हे जे न्यूट्री न्यूट्रीनेटिव्ह जे प्रॉडक्ट्स आहेत आपले, सो ते टेस्टला पण तेवढेच छान आहेत आणि हेल्थ हेल्थच्या वाईज हेल्थ वाईज सुद्धा तसेच छान आहेत.
Yes yes.
Okay.
त्यामुळे रि रिअकरिंग ज्या ऑर्डर्स आहेत, फर्स्ट जेव्हा एक्झिबिशन मध्ये इंट्रोड्यूस केले तर स्मॉल पॅकेट्समध्ये सगळ्यांनी अ, सगळ्यांपर्यंत ते गेले.
हा. बरोबर.
पण त्याच्यानंतर जी ज्या ज्या रिकरिंग ऑर्डर्स होत्या त्या one one K G, half K G अशाच येत आहेत.
हो.
तर याच्यावरून आपल्याला समजतं की ऍक्च्युली लोकांना ते आवडतंय.
अच्छा. आवडतंय, एक्झॅक्टली.
आणि ला- म्हणजे सगळ्यांचे असे रिव्ह्यूज आहेत की मुलं आधी दूध पित नव्हती तर या हेल्थ ड्रिंक मिक्समुळे ते प्यायला लागले.
माझा सेम कन्सर्न आहे तसा माझ्या मुलाच्या बाबतीत पण.
<laughs> अ, नक्की नक्की.
मी नक्की ट्राय करणार आहे तुमचं.
जर अ, मुलं दूध प्यायला लागली किंवा मुलं ऍक्च्युली त्यांचं टिफिन फिनिश करायला लागले, अ, जे म- मुलं अ, तसेच अ, हा संपवायचं नाही, टिफिन तसेच भरलेले घरी यायचे.
हो. हम्म. संपायचं नाही डबे. घरी आणायचं. हा.
तर हे हे रिव्ह्यूज आम्हाला कंटिन्युअस मिळत आहेत.
वा, मस्तच, फारच छान. म्हणजे एक मॉम्सच्या दृष्टीने अं, हा तर खूपच युजफुल तुमचं प्रॉडक्ट आहे.
हो हो. Yes yes.
तर एक healthy food ब्रँडचा स्टार्टअप करताना तुम्हाला काही चॅलेंजेस आले का या सगळ्या प्रोसेसमध्ये?
अगदी, म्हणजे राईट फ्रॉम बिगिनिंग याच्यासाठी आम्ही चॅलेंजेस म्हणजे अ, एक राईट अप्रोचची टीम बिल्डिंग करणं एक अ, खूप महत्वाचं असतं.
हम्म. बरोबर.
अ, तर अ, ही टीम बिल्डिंग करण्यासाठी आम्हाला थोडंसं स्ट्रगल करायला लागलं.
हम्म हम्म.
अ, दुसरी गोष्ट म्हणजे जे कंप्लायन्सेस आहेत अ, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला की अम, जे F S S I government approved जे food लायसन्स आहे, तर त्याच्यासाठी जे हायजीन मेंटेन करणं आणि अ, त्याचे जे स्ट्रिक्ट नॉर्म्स होते, तर ते त्याला अप टू the mark असणं, अ, हे आम्ही प्रायोरिटीनी केलं फर्स्ट.
बरोबर. हो. हम्म हम्म. करेक्ट. हो. ओके.
आणि अ, अ, त्यामुळे थोडंसं अ, याच्यामध्ये अ, कसं आपल्याला इम्प्रूव्हमेंट करता येईल आणि कसं आपल्याला याच्यातून मॅक्सिमम
हम्म. क्वालिटी तुम्हाला करेक्ट.
क्वालिटी मेंटेन करता येईल याच्याकडे आम्ही पाहिलं.
ओके. तर आजच्या काळात healthy food आणि फिटनेस याचा ट्रेंड आलाय, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अ, सध्या healthy food आणि फिटनेस याचा शंभर टक्के खूप ट्रेंड आहे.
हो.
पण हा ट्रेंड असताना तुम्ही नक्की काय हेल्दीच्या किंवा न्यूट्रिशनच्या याच्यावरती नक्की तुम्ही काय कन्झ्युम करताय याच्याकडे कोणाचंच लक्ष नाहीये.
हम्म. बरोबर.
जे ऍक्च्युअल लेबल रिडिंग पाहिजे की अ, काय नक्की आहे त्याच्यामध्ये, जे दाखवलं की हे हेझलनट स्प्रेड आहे, पण त्याच्यामध्ये हेझलनट नक्की आहे किती, तर अ, का नुसतंच नाव आहे, का नुसतंच इसेन्स आहे त्याच्यामध्ये?
हम्म. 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 हा. ओके. किंवा अल्टरनेटिव्ह आहे का त्याचा म्हणजे?
एक्झॅक्टली. तर हे थोडंसं बघण्याची गरज आहे आणि राईट आपल्यासाठी काय नक्की चांगलं आहे आणि आपण ते नक्की तसंच, आपली इच्छा तर आहे चांगलं घ्यायची, Healthy घ्यायची, पण ते नक्की आपण हेल्दीच्या नावाखाली करेक्ट कन्झ्युम करतोय का, हे थोडंसं माझ्या मते बघितलं जात नाहीये लोकांचं.
करेक्ट. हम्म. हम्म. हो. करेक्ट. हो. हम्म.
तर हे शंभर टक्के बघायला पाहिजे.
बरोबर. हम्म.
आणि अ, तर फिटनेस जर बघितलं तुम्ही तर अ, जे आत्ताचं जनरेशन आहे की जिम केलं म्हणजे फिटनेस आहे किंवा मी बॉडी बिल्डिंग केलं म्हणजे फिटनेस आहे, तर हे टेम्पररी आहे ऍक्च्युली.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पण जर जर तुम्ही आपलं ट्रेडिशन बघितलं, प- पारंपरिक जर अ, तुम्ही अ, किंवा लाईफस्टाईल बघितली आतापर्यंतची मागच्या आपल्या अ, आजी आजोबांची किंवा त्यांच्या आधीची, तर वर्षानुवर्षांची जी चालत आलेली आहे, तर यांनी कशावर मिळवली, य- यांची जी लाईफस्पॅन होता तर तो कशामुळे जास्त होता, तर तो ऍक्च्युली जे अ, म्हणजे डेली जे ऍक्टिव्हिटी आहे त्यांची, healthy आणि healthy food, basically healthy food.
हम्म. हम्म. करेक्ट. वर्षानुवर्ष जी चालत आली आहे. हम्म. हो. हो. हम्म. आणि healthy food सुद्धा. हो. Correct correct.
तर तुम्ही जे अ, आणि नेटिव्ह जे तुमच्या इथे मिळतंय, पिकतंय, ते जर नेटिव्ह तुम्ही कन्झ्युम केलं तर आपोआप तुमची हेल्थ मेंटेन राहणार आहे.
हम्म. हा, एक्झॅक्टली. ते महत्वाचं. हम्म. नक्कीच. करेक्ट.
तर हे जे नेटिव्ह आपलं food आहे तर या यानेच आपली हेल्थ जशी काय जशी आपल्या पूर्वजांनी अ, पूर्वजांनी म्हणण्यापेक्षा आजी आजोबांपर्यंत ते सगळं हेल्दी एन्व्हायरमेंट होतं, healthy food होतं, तर याच्यातून तुम्ही आणू शकता ते फिटनेस.
हम्म. हो. करेक्ट. हो. हम्म.
सो बेसिकली आपलं पूर्व पूर्वीपासून जे चालत आल्यात परंपरा खाण्यापिण्याच्या किंवा ज्या ट्रॅडिशनल आपलं ते फॉलो करणं खूप महत्वाचं आहे आणि या सगळ्या गरजा आपल्या न्यूट्रीनेटिव्हच्या प्रॉडक्ट्समधून त्या सगळ्यांना मिळतात. बरोबर?
Yes yes.
So न्यूट्रीनेटिव्ह या प्रॉडक्टला घेऊन तुमचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
आम्ही अ, जे पुण्यामध्ये प्रीमियम रिटेलर्स शॉप आहेत तिथे अवेलेबल आहोत. ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर पण आहोत आम्ही आणि लवकरच क्विक कॉमर्सवर पण अवेलेबल होणार आहोत.
ओके ओके
अ, अ, आणि शिवाय आमची जी वेबसाईट आहे न्यूट्रीनेटिव्ह फूड्स डॉट कॉम, याच्यावरती तुम्हाला हे प्रोडक्ट्स इझिली अवेलेबल होतील.
अरे वा. सो सगळीकडे हा रीच जास्त पोहोचणार आहे, तुमचे प्रॉडक्ट जास्त सगळ्यांपर्यंत एक्झॅक्टली
Yes, that is the motto की मॅक्सिमम युथ पर्यंत, मॅक्सिमम मदर्स पर्यंत अ, हे प्रोडक्ट्स कसे रीच होतील याच्यावरती आम्ही आता भर देतोय.
पोहोचायचं. सो thank you श्वेताजी. छान आपल्या अ, सगळ्या प्रेक्षकांना ही इन्फॉर्मेशन कळली असणार आहे की न्यूट्रीनेटिव्ह हा ब्रँड केवढा युजफुल आहे आणि मदर्ससाठी, युथसाठी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सुद्धा सगळ्यांना हा खूप एक ऑप्शन म्हणून खूप चांगला आहे. So thank you so much आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान इन्फॉर्मेशन शेअर केल्याबद्दल. न्यूट्रीनेटिव्ह या ब्रँडचे मी अ, सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सर, जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर जाऊन ऑर्डर करू शकता.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you. Piyu the storyteller या युट्यूब चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि हा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. Thank you.